श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्वाचा सण म्हणजे नागपंचमी नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण साजरा करण्याची परंपरा आहे या दिवशी घरोघरी नाग देवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्वाचा मानला जातो या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार वस्त्रे नेसून नागदेवताची पूजा करतात स्त्रिया पाटावर हळदचंदनाने नागनागिण आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्याला दूध लाह्या आघाडा दुर्वा वाहून पूजा करतात श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो या सणात या वनस्पतीला महत्वाचे स्थान असते नागदेवताची पूजा करून त्याला दूध साखर उकडीची पूर्णाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो या सणाला गव्हाची खीर आणि चण्याची डाळ गुळ यांपासून बनवलेल्या उकडीची पूर्णाची दिंड तयार केली जाते नैवेद्य म्हणून दाखवला जातो स्त्रिया या दिवशी उपवास करतात भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहे त्यापैकी एक कथा सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती सत्येश्वर हा तिचा भाऊ होता त्यांचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला त्यामुळे भावाच्या शोकात सतेश्वरीने ग्रहण केले नाही सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करी त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते तसेच दुसरी कथा कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाही तसेच नववधू माहेरी येतात जिम्मा फुगड्या झाडाला झोके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हासन आनंदाने साजरा करतात नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये कापू नये अशी प्रथा आहे हिंदू धर्मात लोक अनेक देवी देवतांचा आदर करतात नागपंचमीला नागांना मान दिला जातो भगवान विष्णू शेषनागावर झोपतात भगवान शिव आपल्या गळ्यात साप लपेटतात आणि गणेश कंबरेऐवजी नाग धारण करतात म्हणूनच या दिवशी इतर देवतांप्रमाणे सापांचीही पूजा केली जाते